वरळी हिट अँड रन प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि कावेरी नाखवा यांना चिरडणाऱ्या मिहीर शहाला फाशी द्या अशी जोरदार मागणी करत ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रणरागिणींनी आज जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केले.
सामान्य महिलांवर आज महाराष्ट्रामध्ये जे अन्याय होत आहेत, ज्या प्रकारे सामान्य महिलांचं जीणं मुश्किल झालंय की गेल्या महिनाभरामध्ये या महाराष्ट्रामध्ये किती महिला अशा चिरडून आणि ते पण धनदांडग्यांच्या गाडीखाली चिरडून मेल्यात आणि त्यांना कुठेही न्याय मिळत नाहीये. प्रकरण 8 दिवस गाजतं, 8 दिवसानंतर पुन्हा थंडावतं. हेच घडतंय आज. म्हणजे या महाराष्ट्र सरकारला सामान्य माणसांच्या जीवनाविषयी काहीही वाटत नाही. कीडमुंगीचं जीणं हे सामान्य माणसाचं जीणं झालेलं आहे आज या महाराष्ट्रामध्ये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवत आहेत. अरे लाडकी बहीण योजना राबवताना ज्या या लाडक्या बहिणी तुमच्या धनदांडग्यांच्या गाडीखाली चिरडले जात आहेत त्या लाडक्या बहिणींच्या आयुष्याचं काय?
आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या तर्फे, ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या तर्फे आम्ही हेच मागणी करण्यासाठी आलो आहोत की आता सध्या महिलांचा महाराष्ट्रामध्ये महिला आहेत, तरुणी आहेत, यांचा प्रश्न, महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न फार ऐरणीवर आलेला आहे. आता काही दिवसापूर्वी भाईंदरला एका तरुण मुलीला भर रस्त्यामध्ये चाकूने तिच्यावरती वार केले, तिची हत्या करण्यात आली. आता पोर्शे प्रकरण आहे हिट अँड रनचं पुण्यातलं, त्याचं काही झालं प्रकरण, पण ते पण संथगतीने चालू आणि आरोपी मोकाट फिरतायत. म्हणजे कोणाचं इथे काय कोणाला पायपोसच राहिला नाहीये सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून. आणि कालचं जे हे प्रकरण आहे, आपली ही नाखवा, कावेरी नाखवा, तिला तर हे उपनेते राजेश शाह आणि त्यांचा मुलगा तो मिहीर, मुजोर मुलगा, त्यांनी भर रस्त्यामध्ये तिला गाडीने उडवलं. बरं तो थांबला असता, तिला जर हे केलं असतं तिचा जीव वाचला असता. पण अशा या धनिक मुलांना, असे मुजोर मुलांना हे सत्ताधाऱ्यांचं हे तुमचं त्यांचं पाठराखण केली जाते, त्याच्यामुळे ह्यांचा जोर अजून वाढतो आणि अशामुळेच ही मुलं अशी पुढे जातात की यांच्या सगळ्या आरोपांवरती पांघरून घातलं जातं. तर इथे कुठेतरी चाप बसला पाहिजे.